लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
10वी जिल्हास्तरीय सब ज्युनियर व ज्युनियर वुशू अजिंक्यपद स्पर्धा लवकरच होणार. गांधीनगर येथे 20वी ऑल महाराष्ट्र वुशू असोसिएशन यांच्याशी संलग्न Wushu Association of Kolhapur District यांच्या वतीने जिल्हास्तरीय सब ज्युनियर व ज्युनियर वुशू अजिंक्यपद स्पर्धा 10 ऑगस्ट 2025 रोजी संत शांती प्रकाश हायस्कूल, गांधीनगर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे घेण्यात येणार आहे. यातून विजयी खेळाडूंची निवड 23व्या राज्यस्तरीय सब ज्युनियर व ज्युनियर वुशू अजिंक्यपद स्पर्धा 2025-26 साठी होणार आहे. खालील जन्मसालानुसार सब ज्युनियर हो, सांसू व तावलू वयोगट 7 ते 12 वर्ष, सन 2014 ते 2017 वयोगट 13 ते 14 वर्ष, सन 2011 ते 2013 ज्युनियर सांसू व तावलू वयोगट 15 ते 18 वर्ष, सन 2007 ते 2010 या स्पर्धेसाठी संलग्न संघटनेच्या खेळाडूंनी वयाचा दाखला, आधार कार्ड घेऊन सकाळी 8 वाजता उपस्थित राहावे. अधिक माहितीसाठी श्री अविनाश पाटील यांच्याशी संपर्क करावा.